मुलं किती आहेत? एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. हॅलो हॅलो हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लाईक करा सगळ्यांनी. हो, झोपायचंच आहे आता, थोड्या वेळेस लाईव्ह घेणार आहे मी. बाय बाय ताई, good night. Okay okay, good night. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. यूट्यूब फॅमिली कशी आहे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त असताल. नवीन जर लाईव्हला असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ताई जॉब काय करतात? जॉब काहीच करत नाही, मी घरीच असते. कुठून बोलताय तुम्ही? लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. काय? हाय हाय सर्वांना, हॅलो, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. जेवण झालं का सगळ्यांचं? कमेंट करा बरं. ताई तुम्ही बरोबर कुठल्या? मी बरोबर ठाण्याचीच आहे. लाईक डन करा. हाय दादा, तुमचं लाईव्हला स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताल तर. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. यूट्यूब फॅमिली, तुम्ही सगळेजण कसे आहेत नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन फोनमध्ये येत राहील.
चलिए.
एकच घंटा व्हायला थोडाच मिनिट बाहेर आहे, बाहेर आहे. ओके ओके, चालतंय, करा आराम.
तिथं आहे ना तुमचं?
चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. पुणे राहणार, पुणे वाघोली बरोबर जाणार जाणारे जांभळीगाव पाथर्डी भगवान नगर. लाईक डन करा. हाय, कैसी हो? कहाँ से बोल रही हो? लाईव्ह मुंबई से चालू है ये. काहीतरी नवीन.
लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. चॅनल सबस्क्राईब करा नवीन असताना तर लाईव्हला लाईक डन करा. संभाजीनगर, तुम्ही कुठले आहे? लाईक डन करा लाईव्हला. गाव कुठलं तुमचं? माझं गाव आहे जालना. स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर लाईव्हला या सगळ्यांनी. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताना तर आणि सुपर चॅट करा लाईव्हला. लवकर लवकर सुपर चॅट करा लाईव्हला सगळ्यांनी. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? जेवण झालं का सगळ्यांचं? माझं गाव ओरड बुद्धिक, तालुका शेगाव. बरं बरं, thank you thank you. Like done करा लाईव्हला, लाईक डन करा सगळ्यांनी.
फक्त 50 50 आहेत का 50?
35 36.
बाहेरचं दाखवा, हवा सुटलेली असेल.